वडूज नगराध्यक्ष निवडीचा मार्ग मोकळा, स्वप्नाली गोडसेंचा अर्ज मागे. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. वडूज नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी रेश्मा बनसोडे यांचा एकमेव अर्ज, तर भाजप पक्ष आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचा मान ठेवून नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांचा अर्ज माघारी घेतला. खटाव तालुक्यातील वडूज ग्रामपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी निवड होत असून नगराध्यक्ष पदासाठी रेश्मा बनसोडे, स्वप्नाली गोडसे आणि रेखा माळी या तीन नगरसेविका इच्छुक होत्या. मागील चार ते पाच दिवसामध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये चिठ्ठ्या टाकून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार क्रमवारीप्रमाणे ठरवण्यात आला होता. याप्रमाणे क्रमांक एक ला रेश्मा बनसोडे, क्रमांक दोन ला स्वप्नाली गोडसे आणि क्रमांक तीन ला रेखा माळी यांच्या चिठ्ठ्या निघाल्या. यावर चर्चा होऊनही रेश्मा बनसोडे आणि स्वप्नाली गोडसे या दोघी नगरसेविकांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला. या अनुषंगाने आज गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि भाजपा पदाधिकारी यांच्या सूचनेला मान देत स्वप्नाली गोडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतला. नगरसेविका रेश्मा बनसोडे यांचा एकमेव अर्ज नगराध्यक्ष पदासाठी राहिला असून नगराध्यक्ष पदासाठी रेश्मा बनसोडे यांचं नाव निश्चित करण्यात आलं. तीनही इच्छुक उमेदवारांसाठी नगरपंचायतीच्या उर्वरित कालावधीमध्ये समसमान एकमताने कार्यकाळ ठरवण्यात आला. दरम्यान मी नगराध्यक्ष पदाची प्रबळ दावेदार असताना आणि माझ्या पाठीशी पुरेसे संख्याबळ असताना देखील आमचे नेते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि भाजपा पदाधिकारी यांचा पूर्ण मान राखून वडूजच्या विकासासाठी एकजूट दाखवत मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतला असल्याची प्रतिक्रिया स्वप्नाली गोडसे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज राहिलेल्या नगरसेविका रेश्मा बनसोडे यांनी मिळालेल्या कालावधीमध्ये पदाच्या संधीचा पुरेपूर वापर करून सर्वांना बरोबर घेऊन मंत्री जयाभाऊंच्या माध्यमातून वडूज शहराचा परिपूर्ण विकास साधणार असल्याचे सांगितले. या अर्ज माघारी घेण्याच्या प्रक्रियेवेळी सर्व नगरसेवक, नगरसेविका, भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे. तर आज या ठिकाणी यासाठीच मी आपल्याला बोलवलं आहे, कारण चोवीस तारखेला आम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला होता आणि सर्व सर्वसाधारण महिला हे आरक्षण होतं, त्यामुळे एक माझा मी हक्क बजावला त्या दिवशी, कारण दोन कॅन्डिडेट तीन कॅन्डिडेट इच्छुक होते. मी स्वतः स्वप्नाली गोडसे, रेश्मा बनसोडे आणि रेखा माळी मॅडम. तर आम्ही आपल्या राज्याचे मंत्री म्हणजे जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिघेही कामे करतो, विकास कामे करतो. आणि त्या इंटेन्शनने आम्ही जेव्हा आमच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं तेव्हा त्यांचं एक मत आलं की जसं तीन लेकरं आपल्या आईवडिलांसाठी सेम असतात त्या पद्धतीने मला हे तीन कॅन्डिडेट सेम आहेत. आणि त्या जसं बोलतात ना की एखाद्याला जर चॉकलेट द्यायचं म्हटलं एखाद्या मुलाला तर कोणत्या मुलाला द्यायचं, एक ट्विस्ट केला जातो आणि गेम केली जाते. त्या पद्धतीने आमच्या ती तिघही सेम असल्यामुळे भाऊंनी चिट्ट्यांवरती तो गेम केला आणि भाऊंचा एकच शब्द होता की मला तिघांनाही करायचंय आणि मी तिघांनाही सेम चान्स देणार आहे, फक्त पहिल्यांदा कोणाला करू. त्यामुळे तो चिठ्ठीवरती विषय गेला. परंतु त्यांचं रेश्मा बनसोडे मॅडम यांचं नाव आलं, लकीली त्यांचं त्यांनी अर्ज भरला आणि मला माझ्या मतदार ज्यांनी मला निवडून आणलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांच्या खातीर त्यांचं एक मनापासून इच्छा होती माझ्या प्रभागातल्या किंवा माझ्या समाजातील लोकांची की स्वप्नाली तू तुझा हक्क बजाव आणि अर्ज भर, पुढचं पुढं बघायला येईल. त्यामुळे मी माझा हक्क बजावला आणि नंतर भाऊंशी बोलणं केलं आणि मी स्वतः हे सांगेन की माझी माझ्या बाजूने मेजॉरिटी इवन इलेव्हन प्लस एवढी मेजॉरिटी असून देखील लोक माझ्या बाजूने असून देखील फक्त आणि फक्त मी एवढं किंवा अर्ज माघारी घेते त्याचं कारण एवढंच आहे की भाऊ, कारण भाऊंनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे आणि पुढे गावच्या विकासासाठी मी अर्ज माघारी घेते आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली मला काम करायचंय. आणि भारतीय जनता पार्टीची मी सदस्य एक असल्यामुळे आणि भाऊंची कार्यकर्ता असल्यामुळे भाऊंसाठी मी अर्ज माघारी घेतलेला आहे. आणि इथून पुढेही जे जो भाऊंनी शब्द दिलेला आहे की सगळ्यांना सेम सेम संधी दिली जाईल आणि मला तेवढा विश्वास आहे आणि खात्री देखील आहे की भाऊ सर्वांना समान संधी देतील आणि त्यासाठी मी भाऊंसाठी आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायचंय, पक्षवाढीसाठी मला काम करायचं आहे, गावच्या विकासाचं विकासाच्या दृष्टिकोनातून मी हा अर्ज माघारी घेते आणि ज्यांची चिठ्ठी निघाली आहे त्यांना संधी देते आणि एवढं बोलून थांबते.
नमस्कार, मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे. म्हणतात ना देवाचा खेळ. या ठिकाणी आपले राज्याचे मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ, पंचायत राज व ग्रामविकास मंत्री यांनी आज तिन्ही त्यांना कॅन्डिडेट सेम होते. कुठला त्यांनी आजपर्यंत समाजाचा भेदभाव कधीही केला नाही. तो त्या समाजाचा, हा हा समाजाचा, त्यांनी कधीही कुठला भेदभाव केला नाही. आणि आत्ताही कुठल्याही नगरसेवकांच्या त्यांनी तो त्या पक्षाचा, हा त्या पक्षाचा, कधी त्यांनी कुठला भेदभाव केला नाही. नगरसेवकांच्या सुद्धा केला नाही. आणि आता आम्ही तिघं इच्छुक होते. आता कसा नशिबाचा खेळ असतो, प्रत्येकाला वाटत असतं की मला संधी मिळावी, मला संधी मिळावी. अगदी तिघांनाही वाटत होतं की संधी तिघांना मिळावी, पण माझ्या नशिबानं मला संधी मिळाली. आता त्यांनी अर्ज का भरला हे मला माहीत नाही. आता शेवट कसं असतं, प्रत्येकाच्या प्रभागातल्या प्रत्येक मतदारांना वाटतं की बाबा आपल्या नगरसेवकाला ती संधी मिळावी, पण कसं असतं, ज्यां ज्यांच्या नशिबात असेल तो नशिबाचा भाग आहे. आज आमदार साहेबांना तिघं समान होते म्हणून चिठ्ठीवरती आमदार साहेबांनी लिहिलं. आमदार साहेबांनी कुणाचंही नाव घेतलं नाही की मी ह्या व्यक्तीला देतो म्हणून. आज त्यांना मानलं पाहिजे की त्या व्यक्तीनं सगळ्या म्हणजे कुठला कधी समाजाचा भेदभाव न करता अगदी ज्याचा त्याचा नशिबाचा खेळ म्हणून त्यांनी आज चिठ्ठ्यावरती घे नेलं. नशिबानं माझी चिठ्ठी मिळाली आणि मी जोपर्यंत ह्या पदावर आहे तोपर्यंत मी त्या पदाचा अगदी भाऊंच्या शब्दाला, जो त्यांचा शब्द आहे त्या शब्दाला मानून मी अगदी जीव ओतून काम करेन, ही माझा मी सगळ्यांच्या वतीने सांगते आणि थांबते.
एक चार दिवस झाले नगराध्यक्षपदाचे अर्ज भरून झाले होते. त्यामध्ये तीन उमेदवार इच्छुक होते. भारतीय जनता पार्टीचे भावांचे तिन्ही कार्यकर्ते होते. प्रत्येकाला वाटत असतं की मी नगराध्यक्ष व्हावं, कुणालाही वाटत सा साहजिकच आहे. पण भावांच्या पुढे असा पेच निर्माण झाला होता की कुणाला करायचं, कारण तिन्ही भावांना समान होते. त्यामुळं भावांना काय झालं, तिघापैकी कुणाला संधी द्यायची तर भावांनी आपल्या सोमनाथ जाधव असतील त्यांना सांगितलं, भाऊ तुम्हीच निर्णय घ्या आणि मला कळवा, कारण मला तिन्ही समान आहेत, त्यामुळे मी कुणाला कुणाचं नाव घेऊ शकत नाही. कारण भावाने जर एकाचं नाव घेतलं तर भावाने दुसरा नाराज होणार. त्यासाठी मग सोमनाथ जाधवांच्याकडे जबाबदारी सोपवली. त्या पद्धतीनं त्यांनी मग चिठ्ठ्यावर गेलं. मग एक दोन तीन असे नंबर टाकून चिठ्ठ्या काढल्या. त्यामुळे पहिली रेश्माताईंची चिठ्ठी पहिली आली, नंतर स्वप्नालीची आली, परत रेश्मा अनिल माळेंची आली. त्यामध्ये मग तिघांचं ठरलं. थोडंसं मग हे कसं झालं, आमच्या स्वप्नालीचे कार्यकर्ते, आमचे काम करणारे कार्यकर्ते, त्यांना वाटलं की बाबा आपल्याला का नको, ओपनची जागा असताना आपल्याला संधी नाही तर अर्ज भरायचाच, या दृष्टीनं अर्ज भरला. त्यानंतर मग आम्ही सगळे भाऊचेच कार्यकर्ते असल्यामुळं भाऊंना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नव्हतो. त्या पद्धतीनं मग आम्ही भाऊंना भेटण्यासाठी कालच मुंबईला गेलो. त्यामध्ये भाऊंच्या अशी बैठक झाली. त्यामुळे भाऊंनी सांगितलं काही अडचण नाही, तिघांनी समान वाटून घ्या. त्यामध्ये मग असं ठरलं, पहिल्याला काय त्याने तुम्हीच बसा म्हणले, परत सोमनाथ जाधवांच्याकडे जबाबदारी सोपवली की बाबा तू जा, तिथं किती दिवस राहिले, किती महिने राहिलेत आणि कॅल्क्युलेशन काढून काढायचं आणि पंधरा दिवस अगोदर अर्ज द्यायचा, मला सुद्धा सांगायचं नाही आणि मी सुद्धा राजीनामा दे म्हणून सांगणार नाही. त्या पद्धतीने काकाला परत बोलवून घेतलं. आज बोलवून घेतल्यानंतर त्यांना काकाला सांगितलं. काका म्हणला माझं काहीच नाही म्हणला, माझं कुठं काय म्हणलं, म्हणजे काकाचं काय म्हणला, माझं काहीच नाही, माझा काही विषय नाही, जेव्हा भाऊ सांगतील, पण भाऊ म्हणले मी सांगणारच नाही, तर मला देतो राजीनामा. त्या पद्धतीने ठरलं. अनिल माळे असते तरी बरं झालं असतं, म्हणजे तिथे चर्चा झाली असती, कोणाचे रोष राहत नाही, नशिबाचा भाग असतो. त्या पद्धतीने रेश्माताईंना संधी मिळाली. रेश्माताई तुम्ही एक सहा महिने तुम्हाला जे कार्य मिळेल ते एक चांगलं प्रामाणिक काम करा आणि कसं तुमचं नाव लौकिक होईल त्या पद्धतीनं आपल्या आपल्या गावचा विकास करा, एवढंच सांगतो. धन्यवाद.
अर्ज भरण्याची तारीख होती त्या दिवशी जयाभाऊच्या आदेशानुसार आम्हाला सांगितलं की बाबा तिन्ही नगरसेव नगरसेवकांचा एक विचार घेऊन निर्णय घ्यावा. पण तिन्ही नगरसेवकांचा एक विचार न झाल्यामुळे तो विषय चिठ्ठीवर गेला. चिठ्ठीवर गेल्यावर आम्ही भाऊंच्या आदेशानुसार चिठ्ठीचा तीन तीन नावं टाकली. पहिली चिठ्ठी ही रेश्मा बनसोडेंची आली, दुसरी चिठ्ठी स्वप्नाली गोडसेंची आली, तिसरी चिठ्ठी रेखा माळेची आली. मग आता विषय असा होता की त्यांनी स्वप्नालीताईंनी अर्ज भरला, पण अर्ज भरताना त्यांच्या कार्य कार्यकर्त्याच्या आग्रहाखातीर त्यांनी भरला. पण आता भारतीय जनता पार्टीच्या पार्टीचा असा नियम आहे, जिथं आपली आपली सत्ता असते तिथं बिनविरोध ही कायमी ठर टाक पहिल्यापासून परंपरा आल्यानुसार ती बिनविरोध होत जा इलेक्शन होत जाते. आणि जा ह्यानुसार आता ठरल्यानुसार का बनसोडे मॅडमना सहा महिने वीस दिवसाची त्यांना पहिल्यांदा आता अध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली आणि त्या तिथनं तो दुसरा का कार्यकाल आहे तो स्वप्नाली गोडसेंचा, तिसरा कार्यकाल आहे तो रेखा माळेंचा.
त्यांचा कार्यकाल पण सांगा की.
आणि असा विषय भारतीय भावांचा असा असा आदेश आल्यामुळं आदेश आला की बाबा काय असेल ते आपले तीन नगर नगरसेवकांना आपल्याला मिळून संधी द्यायची आहे. त्यामुळं जे भावांच्या आदेशामुळं स संगनमताने आमचा विषय झाला की बाबा सगळ्यांना ते वाटून द्यायचा. नगर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.